नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, माझ्या मिस्टरांचा बर्थडे होता म्हणून मी आज घरीच केक बनवला होता आणि सेलिब्रेटही केला. मिस्टरांना केक खूप आवडला. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की मी केक कसा बनवला आहे. तर चला आपण सुरू करूया. तर चला आपण केक बनवायला सुरू करूया. तर मी इथं ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत 4 आणि हॅपी हॅपी बिस्किट घेतलेले आहेत 2. तर मी आता याला पॅकेटमधनं काढणार आहे. तुम्ही या प्रकारे केक बनवला ना तो खूप छान म्हणजे खूप टेस्टी लागतो आणि घरी केक बनवला म्हणजे चांगलाच असतो. आपण जे बाहेरचे केक वगैरे आणतो ना तर माहीत नाही त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलेलं असतं, तर शरीरासाठी चांगलं असतं का नाही हेही माहीत नाही. त्यासाठी घरी जेवढं होईल तेवढं घरचंच खावा, कारण आता बाहेरचं खाऊन खूप प्रॉब्लेम व्हायला लागलेत. लहान मुलांना म्हणा मोठ्यांना म्हणा खूप त्रास होतो शरीराला. त्यासाठी जेवढं घरचं अन्न होईल तेवढं घरचंच खायचा प्रयत्न करा. तर चला मी सर्व बिस्किट फोडून घेतलेले आहेत. मी आता याच्यामधली क्रीम काढून घेते. आपण क्रीम काढली नाही ना तशीच मिक्सरमध्ये बारीक करायला गेलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, आपल्याला जशी पावडर पाहिजे तशी होत नाही. त्यासाठी पहिल्यांदा क्रीम काढायची आणि नंतरच मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. तर मी सगळे क्रीम काढून घेत आहे एक एक करून, तुम्ही पाहू शकता. तर मी या प्रकारे केक 2-3 वेळा बनवलेला आहे, पण तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. छान मुलांना पण आवडेल. टिफिनसाठी वगैरे पण मुलं खूप मस्त एन्जॉय करतात बरं का, आणि पौष्टिक राहतं. घरी बनवलं ना ते सर्वच गोष्टी पौष्टिक असतात, मग ते काही पण असू द्या. तर चला मी क्रीम काढून घेते आणि याला मिक्सरमधनं बारीक करून घेते. तुम्ही पाहू शकता क्रीमही अशी एकदम आज्यात निघत आहे, तुकडे पण होत नाही आहेत त्याचे आणि मज्जा पण येत आहे ते क्रीम काढण्यासाठी. गाईज असं वाटतं की नाही का लहान मुले कसं खेळतात तसं खेळण्यासारखं फील होत आहे. पण चला ठीक आहे, स्वयंपाक करताना थोडं एन्जॉय चालूच असतो म्हणायचं. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारचे केक बनवले आहेत. केक बनवण्याचे खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात, तुम्ही कोणत्या प्रकारचं बनवलं मला नक्की सांगा. आणि मी आता फायनली मिक्सरमधनं बिस्किट बारीक करून घेणार आहे, एकदम पावडरसारखी करून घ्यायची आहे बरं का गाईज. तर चला आपण बिस्किटचे मी तुकडे करत आहे. काम तर होतच राहील, पण व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट करत जावा, कारण व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते आणि काही लोक बिना लाईकचंच जातात, त्यासाठी एक लाईक करत जावा, आम्हालाही छान वाटतं. तर फायनली आपलं पावडर तयार झालेली आहे बिस्किटांची. तर मी आता ही मिक्स करून घेते. ही क्रीम जी होती ना ती मी मिक्स करून घेणार आहे पावडरमध्येच. काही काही लोक वरून टाकतात, पण मी याच्यामध्येच मिक्स करणार आहे, जेणेकरून आपल्या केकला खूप छान टेस्ट येते. जे काही करायचं असेल ना तर ते याच्यामध्येच मी ॲड करणार आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे.
आपल्याला जेवढं गोड प्रमाणात लागतं तेवढंच गोड घ्या, कारण बिस्किट वगैरे सर्व आधीच गोड असतं आणि आणखीन साखरेमुळे जास्त गोड व्हायला नको, त्यासाठी प्रमाणातच घ्यायचं. त्याच्यानंतर मी विनू घेतलेला आहे. आपण खायचा बेकिंग सोडा पण घेऊ शकतो, पण मी विनू घेतलेला आहे. आणि एक कॅडबरी पण टाकायची, त्याला छान असं एकदम चिकटपणा येतो बरं का केकमध्ये. तर काही काहींना असं सुट्टा आवडतो, काही काहींना असं चिकट आवडतो, तर मी असं एकदम चिकटपणानेच बनवणार आहे केक. तुम्ही पाहू शकता छान याला मिक्स करून घ्यायचं, दूध टाकून मिक्स करायचं. एकदमच दूध नाही टाकायचं, नाही तर खूप पातळ होऊन जाईल. आपल्याला जसं लागेल तसं प्रमाणामध्ये दूध घ्यायचं आणि मिक्स करत राहायचं. तर मी एक ग्लास दूध घेतलेला आहे, याच्यामध्ये मी एवढं एक ग्लास दूध ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. तर मी अंदाजाने सर्व घेतलेलं आहे. तर हे छान मिक्स होत आहे, खूप छान असं एकदम टेस्टी आणि छान होतं बरं का केक. मी खाऊन बघितलेला आहे आधी, मग पण मी केलेला होता ट्रायसाठी आणि आता व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान मिक्स होत आहे. काही काही लोकांना दूध आवडत नाही तर पाण्यातही बनवू शकता, पाण्यातही सेम असाच केक होतो, पण दुधात थोडंसं वेगळंचपणा येतो त्याच्यामध्ये. आणि मी टाकलेले आहे कॉफी. कॉफीने काय होतं तर कॉफीने खूप छान कलर येतो, त्यासाठी आपण केकमध्ये कॉफी टाकायची, त्याने खूप असं एकदम चॉकलेटी कलर येतो. तुम्ही पाहू शकता शेवटला की कसा कलर आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे मी टाकलेले आहे ड्रायफ्रूट. कोण कोण केक झाल्यावर वरतून टाकतं, पण मी याच्यामध्ये केकमध्येच टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असं खाताना ना दाताखाली येतं ना, तर खूप छान असं छान वाटतं खायसाठी पण, त्यासाठी मी केक बनवतानाच टाकते. तर आपलं फायनली झालेलं आहे आणि याला अर्धा तास ठेवून मी आता केक बनवण्यासाठी रेडी करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता केकचं भांडं नाही आहे माझ्याकडे, जे घरात भांडे आहे त्याच्यामध्येच मी बनवणार आहे. तर मी एक डबा घेतलेला आहे कुकरचा, त्याला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला ते केकचं सामग्री ओतायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अर्धा तास होऊन गेला आणि त्याला पूर्ण मी असं पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि त्याच्या डब्यामध्ये मी ओतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान कलर दिसत आहे आपला, आणि केक बनवल्यानंतर आणखीन ह्याच्यापेक्षा छान कलर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता शेवटला नक्की बघा व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियममध्येच मी केलेलं आहे. आणि आता त्याला हळूहळूच वतायचं, एकदम भस्कन नाही वतायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप पडतो. तर तुम्ही पाहू शकता वतल्यानंतरही त्याला बस पूर्ण हलवून घ्यायचं, म्हणजे जिथं आपल्या गाठी वगैरे झाले असेल त्या असे फुगे वगैरे बनतात ना, तर ते व्यवस्थित होतात. तर मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवते, मी कुकरला नाही लावते, मी पातेल्यामध्येच बनवणार आहे. त्याच्यावरती डब्बा ठेवायचा आणि ह्याच्यावरती पण झाकण ठेवायचं, पण आधी पहिल्यांदा गॅस लावूया आपण. गॅसवरती ठेवायचं, थोडंसं पाणी गरम व्हायला लागलं की मग आपण याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. तर तुम्ही पाहू शकता फायनली आपला केक तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं वाटत आहे, केकसारखा केक दिसत आहे की नाही मला सांगा बरं नक्की. तर आपला केक कसं वाटतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता आपण हे आता बाहेर काढूया आणि जेव्हा ह्याचं थंड होईल ना तेव्हाच आपल्याला हे प्लेटमध्ये काढायचं आहे. तर गरम गरममध्ये काढताना तर ते चिटकूनच बसणार आहे, त्यासाठी पूर्ण केक थंड होऊन द्यायचा आणि त्यानंतरच आपण हे ताटामध्ये काढणार आहे. तर माझा केक थंड झालेला आहे, 10 ते 15 मिनटं लागलेत त्याला थंड व्हायला. आता मी ताटात काढते, तर बघू आपण कसं निघते. अजून मला माहीत नाही आहे ह्याचं काय झालेलं, चिकटलं असेल तर मग काय खरं नाही आणि सुट्टा निघाला असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे. पण मला नाही वाटत की केक आतमध्ये चिकटलेला असेल म्हणून, कारण मी प्रॉपरपणे केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता बघूया आपण काय होतं याला. तर मी काढते हळूहळू हळूहळू. वाव, तुम्ही पाहू शकता फायनली आपला केक खूप सुंदर झालेला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं ना कलर खूप छान येणार आहे, तर सेम तसाच कलर आलेला आहे गाईस त्याच्यावरती. तर तुम्हाला माझा केक कसा आवडला बनवलेला तर मला नक्की सांगा बरं का, आणि तुम्ही नक्की असा ट्राय करून बघा. तर मी थोडंसं डेकोरेट करते त्याच्यावरती, कारण आपल्याला केक कापायचा आहे ना मिस्टरांच्या बर्थडेसाठी. तर म्हणून मी आता हे रोजेलो चॉकलेट आहेत आणि काजू बदाम घेतलेले आहेत 2, त्याच्यावरती डेकोरेट करायला. रोजेलो चॉकलेटचा फ्लेवर खूप मस्त आणि खूप टेस्टी लागतो. तर मिल्क पावडर आणि चॉकलेट पावडर अशी मिक्स करून घेतलेली आहे त्याच्यावरती. तर आपण डेकोरेट करायचं आणि त्याच्यावरती छान असं चिटकून बसणार आहे, त्यासाठी मी हे टाकून घेतलं आणि त्याच्यावरती डेकोरेट करणार आहे. तर याच्यामध्ये मी घेतलेला आहे मिल्क पावडर आणि चॉकलेट पावडर असं मिक्स करून मी याच्यावरती लेप लावलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता ओरिओ बिस्किट मी 2 घेतलेले आहेत असं छान डेकोरेट करायला. आणि जे मी ते क्रिसमस केलेलं होतं ना त्याच्यावरती टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर दिसत आहे. आपल्याला डिझाईन नाही बनवता आली एवढी, पण कारण घाई होती ना, मिस्टरांचा याचा टायमिंग झाला होता आणि मी अचानक प्लॅन केला की केक बनवायचा घरच्या घरी. तर तुम्ही पाहू शकता आपला केक रेडी आहे. तर कसा वाटलं तुम्हाला? आणि शेवटी फायनली बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्ही पाहू शकता 23 तारखेला यांचा बर्थडे होता आणि मी व्हिडिओ आज टाकलेला आहे, कारण त्याला एडिटिंग करायचा होता, माझ्याकडे टाईमच नव्हता, थोडे कामं होते शाळेचे मुलाचे, त्यासाठी व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला. तर मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि thank you video पाहिल्याबद्दल.